येवला येथे मोहरम सणानिमित्त शांतता कमिटीची बैठक येवला शहर पोलीस स्टेशन येथे संपन्न. रस्त्यावर अस्वच्छता असल्याने साफसफाईची मागणी. मुस्लिम बांधवांचा मोहरम सण काही दिवसांवर आला असून या अनुषंगाने येवला शहर पोलीस स्थानकामध्ये शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी ज्या मार्गावर मोहरम सणाची सवारी मिरवणूक जाते त्या मार्गावर खड्डेच खड्डे असल्याने अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे या रस्त्यांवरील स्वच्छता करावी अशी मागणी मुस्लिम समाजाच्या कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी केली आहे.
हिंदू मुस्लिम एकात्मतेचे श्रद्धास्थान आणि पवित्र असलेले सर्व हिंदू मुस्लिम एकात्मतेला सोबत घेऊन मोहरम सण, ताजिया, ताबुतांची मिरवणूक येवले शहरामध्ये सालाबादप्रमाणे मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येते. सर्व हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित राहतात आणि सर्व या जल्लोषामध्ये आपलं स्वागत करून एकमेकाला शुभेच्छा देतात. तरी या ठिकाणी प्रत्येक रूटमध्ये येवल्या शहरातील ज्या रूटप्रमाणे मिरवणूक सवारी आणि ताबुतांची ताजियांची मिरवणूक जी जाणार आहे त्यासाठी येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये आज मिटिंग घेण्यात आली शांतता समितीची. येवला शहर हिंदू मुस्लिम समितीच्या वतीने सर्व उपस्थित सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नगरपालिकेने ज्या ज्या ठिकाणी खड्डेमय रस्ते असतील, घाणीचे साम्राज्य असेल आणि अंधाराचे साम्राज्य असतील आणि ठिकठिकाणी गटारी चोकअप, घाणीचे साम्राज्य आणि ठिकठिकाणी असे ढिगार जे साचलेले आहेत त्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा असे देखील आम्ही शांतता समितीच्या बैठकीमध्ये नमूद केले आहे. तरी येवला शहर शांतता समितीच्या सर्व सदस्य आणि उपस्थित सर्व मोहरम कमिटी हे सर्व सदस्यांच्या वतीने यावेळेस आज साहेबांना शब्द देण्यात आला की हिंदू मुस्लिम एकात्मतेचा हा जो आनंदोत्सव आहे मोठ्या जल्लोषात आम्ही साजरा करणार आहे. येवला शहराचे कर्तव्यदक्ष PI police निरीक्षक मान्य विलासजी पुजारी साहेब यांनी येवला शहर काजी आणि या मोहरम समितीचे उत्सव प्रमुख जर्रार पैलवान यांचा या ठिकाणी सत्कार करून शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला आहे आणि सर्व समितीला त्यांनी शुभेच्छा दिल्या आहे. आणि हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने मी देखील आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमारी पुलिस स्टेशन में साहब के साथ जो मीटिंग हुई, सवारी हमारी 16 तारीख को भी रात में जाएंगी और 10-17 तारीख को भी उठेंगी, तो जहाँ जहाँ से सवारी जाती है वहाँ पे गांध कचरा बहुत ज़्यादा रहता है. हमारी विनती है म्यूनसिपाल्टी से कि वो सफाई का ख्याल रखे ज़्यादा से ज़्यादा. और दूल्हा मैदान में भी बहुत गांध रहती है, वहाँ भी सफाई का ख्याल रखें. वहाँ गाड़ियाँ घोड़े ज़्यादा लगे हुए रहते हैं, वहाँ पर भी वो सफाई का ख्याल रखें.